सगळ्यांना स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि 2 दिवस झालं, म्हणजे परवा व्हिडिओ टाकला होता मी, काल नव्हता व्हिडिओ टाकला, कारण की परवा आहे ना आमच्या दोघींच्या पण तब्येती एवढ्या बेकार झालत्या. मला तर काय ताप येणं सुधरतच नव्हतं, लय म्हणजे लय हे झालं होतं. तर परवाच्या दिवशी स्वयंपाक नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, हाय असंच होतं सगळं. माईच्या पप्पा गेलं हॉटेलमध्ये, तिथून मग चपात्या भाजी ती आणली, कारण तापी नाही ना डोळंच उघडत नव्हतं माझं, असं हेच होत होतं सगळं, पूर्ण तापच होती भरपूर. आणि मग मला सकाळनं आली आणि त्याच दिवशी संध्याकाळी माही तापली. माहीला पण त्याच दिवशी मरणाचा त्रास आलं, म्हणजे चौकून येतंय सगळं. आणि त्यात काय झालं, माहीचं पप्पा अगोदर आजारी पडलं होतं, त्यामुळं आमचा नंबर लागला लगेच लगेच माहीचा. माहीचं आणि माझं तर काय कनेक्शन आहे कोणास ठाऊक. मला दुखणं येईन त्या दिवशीच माहीला दुखणं येते आहे ना. बोल ग माही थोडं. माहीला आवाजच माहीचा सगळा पूर्ण चेंज झालाय, निघाला आवाज माहीचा तर बाहेर खोकल्याचा खोकलाच लय येतोय असं दिवसा नाही, संध्याकाळी झोपलं की मरणाचा खोकला येतोय. म्हणून म्हणलं चला चपात्या काढत काढत थोडा 4-5 मिनिटाचा तर व्हिडिओ काढावा आपला यूट्यूब फॅमिलीसोबत बोलायला. आणि त्यात कसं आहे माहीत आहे का, आपल्यासारख्यांचा व्हिडिओला नाही जास्त हे करत सपोर्ट नाही भेटत. आपण किती पण हे कसं पण व्हिडिओ काढलं तरी नाही भेटत सपोर्ट. तर चला माझी चपाती झाली आहे मस्तपैकी. काय लागलं का हिला, गरम गरम चपाती झाली माझी तयार. आता दुसरी चपाती करते. करायला लागतंय पुन्हा, कसं आहे बाहेरचं खाणं पण, बाहेरचं खाऊन पुन्हा जास्तच त्रास होऊ नये अजून. तर त्या दिवशी एकच दिवस आणलं, त्यात काय काय होतं माहिती आहे का, त्या हॉटेलमध्ये एकदम असं साधं जेवण भेटतं, जास्त तेलकट नाही भेटत. त्याच्यात होतं कोबीची भाजी, वाटाणा आणि बटाट्याची भाजी, चपात्या आणल्या होत्या आणि वरण भात होता आहे ना गं, थोडंच होतं जेवण त्याच्यात. तर म्हणलं असू द्या आता एक दिवसासाठी. मग केलं. माहीनं तर खाल्लंच नाही, वरण भात बी नाही खाल्ला आणि चपात्या बी नाही खाल्ल्या माहीनं. मग पप्पा आल्यावर जेवली पप्पासोबत ती त्या दिवशी. तर माहीच्या पप्पांना वाटत होतं नाही का, म्हणजे कामाला गेलो इथं मागं जास्त झालं तर काय करायचं, म्हणून त्यांना. आणि त्यांचं कसं आहे, ती म्हणतात मला काय बी होऊ द्या पण तुमच्या दोघीला काय नाही झालं पाहिजे. आणि माझं कसं आहे, मला काय बी होऊ द्या पण ह्या दोघांना काय नाही झालं पाहिजे. आणि माहीचं कसं आहे, होय माही, माही तुझं सांग की, गपच बसली माही.
माई बोलत नाही आमची लय. आता माईची शाळा भरल 16 तारखेला. 16 जूनला.
16 तारीख तर तोंडावर पडायला लागली.
गावाकडे जायचं होतं आईकड, म्हणलं होतं 10 तारखेला जावं. कशाचं काय, आम्हीच आजारी पडलो, त्यामुळं कॅन्सल झाला आता. आणि जाऊ पण वाटत नाही घर सोडून कुठं. तसंच झालंय आता, कुठंच जाऊ वाटत नाही घर सोडून. चपाती उलटी पडली काय माझी? कारण दुसरीकडे गेलं तरी काय एक दिवसासाठी जायचं, रिक्षात पण बसायचंच, परत तिथं बी जाऊन नुसतं बसायचंच राखा राखा राखा, एवढंच की थोडंसं वातावरण बदलवतं, चेंज होतं थोडंसं, म्हणून वाटतं माणसाला, पण नाही काय उपयोग जाऊन पण. असं होते. तर चला बघा माझ्या चपात्या आज. मग माहीला पण आणलं दवाखान्यातनं, मला पण आणलं दवाखान्यातनं. माझं तर राहिलंच होतं अगोदरच, पण माहीच्या पप्पाला नाही विश्वास, मग माहीला पण नेली, मला पण नेलं, दोघीला पण. चला आता घेते सगळ्या चपात्या करून. भाजी कशाची करायची ती माहीच्या पप्पाला माहीला विचारून करायची, कारण की पुन्हा मग काय भाजी केली की त्या दोघांना बी आवडत नाही असं होतं. मला काय नाही, मी रशाभर असलं तरी खाते. या दोघांचं त्यांना मग नाही आवडत, त्यांच्या पसंतीची असली तर खात्यात, नाहीतर मग टांगळ टिंगळ करतात अशी. घेते करून चपात्या. घरचं जेवण ती घरचं जेवण असतं शेवटी, आहे का नाही?